नमस्कार मित्रांनो, तेजांकुश आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हे आहे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं समाधी मंदिर, गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा. तुम्ही पाहू शकता, हा खूप मोठा असा परिसर आहे आणि हे भक्त निवास आहे. जे बाहेरून येतात त्यांना राहण्यासाठी. हे हिरकणी निवास आहे लेकूरवाळ्या मातांसाठी. आणि हे जे आहे याला शिधाघर म्हणतात, कोठी. ज्या कोणालाही इच्छेने डाळ, गहू, तांदूळ, साखर काय द्यायचं असेल ते तुम्ही इथे स्वइच्छेने आणून ठेवू शकता. असं. हे बघा, हे पण भक्त निवासच आहेत. हे बघा, ही कोठी आहे. इथे तुम्हाला एक दिवस राहण्यासाठी पूर्णपणे मोफत असतं आणि त्याच्यावर जर राहायचं असेल तर कमी दरामध्ये तुम्ही राहू शकता. तुमच्याकडून खूप कमी पैसे आकारले जातात. हे बघू शकता, हा परिसर आहे. हे अन्नपूर्णा लिहिलं आहे. इथे स्वयंपाक करतात, जेवण तयार असतं इथे पूर्णपणे मोफत. प्रत्येक दिवशी साडेबारा ते दीड. हे बघा, हे पूर्णपणे हा जो परिसर आहे हा गोंदवलेकर महाराजांच्या ट्रस्टचा आहे. हेही भक्त निवास आहेत सर्व. आणि ते जे मी जेवणाचं सांगत होतो, अन्नपूर्णा लिहिलं आहे तिथे स्वतः इथले जे भक्त आहेत <clears throat> ज्यांना स्वतःहून इच्छा आहे की मदत करायची देवळाला काहीतरी, तर ते मदत करण्यासाठी येतात. आणि इथे प्रत्येक दिवशी दुपारी साडेबारा ते दीड असा एक तास पूर्णपणे मोफत, अगदी लाखो माणसं आली तरी पूर्णपणे मोफत जेवण इथे देतात. आणि संध्याकाळी आठ ते साडेआठ असं. ही गोशाळा आहे. आणि तुम्ही कधीही आला साताऱ्याला तर तुम्ही तालुका माण, जिल्हा सातारा, गोंदवले म्हणून गाव आहे, गोंदवले बुद्रुक, महाराजांचं गोंदवले म्हणतात त्याला.
तर नक्की भेट द्या गोशाळा. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे गायी आहेत. आता तुम्ही दवाखाना बघू शकता, पूर्णपणे मोफत इथे उपचार केले जातात.